नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे अकरा हजार एकशे एकोणतीस क्विंटल, किमान दर नऊ नऊशे, कमाल दर दोन हजार चारशे शहात्तर, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सत्तर रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे सहा हजार सहा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे तीनशे सात क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे नऊशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये.